Majha Solapur news channel.
राज्यात पुढील काही दिवस सरासरीच्या तुलनेत तापमानात वाढ होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. त्या अनुषंगाने उष्माघाताचा फटका बसू नये म्हणून आरोग्य विभाग सतर्क झाला आहे. महापालिका आरोग्य विभागाच्या वतीने शहरातील पंधरा नागरी आरोग्य केंद्र, आठ आरोग्यवर्धिनी केंद्रात उष्माघाताचे कक्ष स्थापन करण्यात आले आहेत. सोलापूर शहरासह जिल्ह्याचे तापमान चाळीशीकडे आगेकूच करत आहे. शहरात पंधरा नागरी आरोग्य केंद्र आणि आठ आरोग्यवर्धिनी केंद्रात उपचाराची सोय करण्यात आली आहे. लहान मुले तसेच पाळीव प्राण्यांना बंद असलेल्या व पार्क केलेल्या वाहनात ठेवू नये. दुपारी बारा ते साडेतीन या कालावधीत उन्हात बाहेर जाणे टाळावे. तापमान अधिक असल्यास श्रमाची कामे टाळावीत. भरपूर पाणी प्यावे व पौष्टिक आहाराचा जेवणात समावेश करावा. अशा प्रकारची काळजी घेण्याचं आवाहन पालिकेतर्फे करण्यात आलं आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.